Hello friends, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर मी चाललेलो बघा आपला भाऊंचा आंब्यांचा म्हणजे आंब्याचं झाड आहे, त्याच्या बाजूला कुंपण घालायचे आहे, एक काटेरी कुंपण घालायचे आहे पूर्ण. तर तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन की काटेरी कुंपण कशी घातली जाते. तर पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही, नक्कीच आवडेल. छोटी व्हिडिओ आहे, तुम्हाला बघण्यासाठी पण एक आनंद होईल की एक शॉर्टमध्ये कशी कुंपण घातली जाते आपली, म्हणजे शेताच्या बाजूला कुठे घालायची असेल, कारण आता चवली वाल सर्वीकडे लावत आहेत, तर कशा प्रकारे कुंपण घालायची ते व्हिडिओ पूर्ण बघा. आणि फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर पण करा विसरू नका. चला तर तुम्हाला दाखवतो की कुंपण कशा रीतीने घातली जाते ती. फ्रेंड्स, आता आपण जी काटेरी झाडं लागतात, म्हणजे काटेरी साईडला काटेरी झाडं ती आणायला चाललेलं आहे बघा वरती जंगलामध्ये. तर रस्ता बघा एकदम झाडं बिडं एकदम मस्तपैकी वाढलेली आहेत साईडहून. भाऊ आणि पप्पा आहेत, दाखवतो तुम्हाला कशा रीतीने घ्यायची असते ती, तोडून घेऊन जायला लागतात. अशा रीतीने कुंपण आहे, कुंपण नाही झाडं आहेत काटेरी, अशी तोडायला लागतात सर्व. संध्याकाळचा टायमिंग आहे. पुढे बघूया अजून.
इकडे इकडे
इकडे आहे वाटतं. आता कुंप काटेरी तोडत आहेत त्या पप्पांना बघा, ही बघू शकता तुम्ही, ही कोयली आहे, यांनी अंगाला लागली की भरपूर खाज येते, बघ माहीत असेल तुम्हाला.
गाईचा शेण लावल्याशिवाय जाणार खाज जाणार नाही.
गाय पप्पा सांगतात की गाईचं शेण लावल्याशिवाय ह्याची खाज जात नाही. तर आणि त्याच्यामुळे कुंपण तोडताना ह्याची काळजी घ्यायला लागते की जेणेकरून की ही अंगाला लागली नाही पाहिजे म्हणून.
अंगाला लागली नाही पाहिजे, उडाली नाही पाहिजे अंगावर. काठी अशी तोडून आणायला लागतो.
हे बघ, बेसकी टाईप आपली काठी तोडून आणलेली आहे पप्पानी, बघू शकता तुम्ही. हे आता तिकडे घेऊन जातील आपण जिथे आपल्या कुंपण घालते तिथे. हे बघा, बघू बघा, अशा बेसकीमध्ये पकडून घेऊन जायची जेणेकरून ते काटे लागू नये म्हणून. ते घेऊन चाललेलो आपण कुंपणीच्या इथे. हो हो, कुंपणीचे मालक जगदीश बघा कशा प्रकारे घेऊन येते काठी बघा, जेणेकरून अंगावर लागू नये म्हणून. आणि हा आमचा गावचा मस्त मोठा स्मशानभूमी, त्याला मस्त मोठा बोलतात. स्मशानभूमी बघू आता चाललेलो कुंपण घालण्यासाठी.
पूर्ण नाही घालणार आहोत, थोडीशीच घालणार आहोत. हे बघा, हे तुटलेले आहेत ना कुंपण पूर्ण.
जाम केल्यावरती जाम.
हे बघा,
हे कुंपण कशासाठी घातले जातो? आंबे व वाल चवली आहे त्याच्यासाठी, गुरं येऊ नये म्हणून, बकऱ्या किंवा गुरं येऊ नये म्हणून त्याच्यासाठी संरक्षण.
शेताचं संरक्षण.
मी सांगितलं आहे तुम्हाला पप्पांनी आणि भाऊंनी की कशासाठी घालायची कुंपण. बघा इथे अशा आपल्याला ही पूर्ण एवढी कुंपण घालायची आहे. दाखवतो तुम्हाला कशा रीतीने घालायची ती पण पूर्ण. हे बघा, पूर्ण अंगाला बारीक बारीक काटेरे टाईप लागलेले आहेत, भाऊ झटकत आहेत.
हे बघ, हे
काय करायला लागतं बघा,
शिवा कुपनीमध्ये घालायला लागतं.
त्याचे वाचतो सांब दांबे मारला.
हे बघा, हे पहिले डांबे असतात ते मारायला लागतात, पण ते आपण ऑलरेडी मारलेले आहेत. तर आता फक्त ही कुंपण आहे, आपण ती अशा प्रकारे लावत जाणार आहोत.
तू मागच हो.
हे लावतात बाप्पा अशा प्रकारे. बघा काटे त्या कुंपणला पूर्ण वरती बघू शकता काटे, जेणेकरून कोण आतमध्ये जाणार नाही याच्यामध्ये. अशा प्रकारे लावत जायचे पूर्ण आपल्याला. एवढी पहिले डांबे मारलेले होते ना, ते पण तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवले असते. तुषारने बघा मोठा झाड घेऊन आलेला आहे. तुषार आताच कामावरनं आलेला. बघा किती मोठं झाड घेऊन आलेलं आहे शेतात. बघा एवढी कुंपण घातलेली आहे आपण. कशा प्रकारे बघा घालायला लागते, पूर्ण कवर करत असते जेणेकरून आतमध्ये काय जायला नको म्हणून. त्याच्यात पूर्ण काटेरीच आहेत, म्हणजे ज्याने कोण जायला कोण गेला आता त्याला ते काटे लागू शकतात. त्याच्यामुळे बघा अशा प्रकारे कुंपण घालायची असते. मग अशा प्रकारची बेचकी तयार केलेली आहे. अजून पण भाऊ आणि तुषार आणायला गेलेले आहेत. एवढी बाकी आहे आपल्याला, एवढी आज घालणार आहोत आपण. आंब्याचं झाड बघा, याला नाही बघा आतमध्ये याच्या आंब्याची झाडं पण आहेत, वाल चवळी पण लावलेले आहेत, कारण चोरी पण करतात, गुरंढोरं पण जातात, त्याच्यामुळे या कुंपणीचा उपयोग होतो.
हे कसलं झाड आहे? काटेरी.
कर्दीचा.
कर्दीचं झाड आहे.
करवंद.
करवंद असतात आपली, त्यांना कशी काटे असतात, खातो ना ते.
आपण करवंद खातो त्याची झाडाची ह्या कुंपण. करवंद खातो त्या झाडाची कुंपण, त्याला काटेरीचा झाड म्हणून बोललं जातं.
हे कर जमव, हे घे. जमव जमव नाही प्रत्येक गोष्टी.
काटेरी करवंदाची आपली झाड. गावचा बघा एकदम मस्त आहे परिसर. एवढं बघा कट करून चालले भाऊ, घेऊन चालले. एवढी घालून झालेली आहे, थोडीशीच बाकी राहिलेली आहे. इथे बघा, इथे पण तुटलेलं आहे जरासं कुंपण. अशा प्रकारे बघा एवढे आपले कुंपण आज बनवून झालेली आहे. भाऊ अजून घेऊन येत आहेत. झालेले आपले आता कुंपण घालून एवढेच राहिलेले, नंतर आपण घरी जाणार आहोत.
तुम्ही हे
हे बघा अशा रीतीने कुंपण घातलेली आहे.
आता मध्ये आतमध्ये टाकून ठेवा.
हे बघा ही काय आहे?
डेलगी.
डेलगी बोलतात त्याला.
कुंपण घालण्यासाठी ह्याचा वापर केला जातो.
कशा प्रकारे डिझाईन केलं, पुढे दोन आहेत म्हणजे आणि कोण हाताला लागू नये म्हणून, आणि खाली आपल्या हातात पकडण्यासाठी असतो. तर आता झालेली आहे आमची कुंपण घालून, आता आम्ही चाललेलो आहे घरी. हॅलो फ्रेंड्स, आपली कुंपण घालून झालेली आहे. तर कशी वाटली आज कुंपण घालायची पद्धत आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तुमच्याकडे कोणत्या कुंपणीला झाड वापरतात? आमच्याकडे कसं करवंद वापरतात, तसं तुमच्याकडे काय वापरतात ते पण झाडं, तसे तुमच्याकडे काय वापरतात ते पण सांगा कमेंटमध्ये.
करवंदाची झाडं.
आणि फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्रथम सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर पण करा विसरू नका. तर भेटूया आपण आता पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत फ्रेंड्स बाय बाय.